शक्ती येऊ लागली, शक्ती येत आहे. त्यावेळेस असणाऱ्या लक्ष्मणाने आपल्या धनुष्यावर तीन बाण लावलं आणि असणाऱ्या रावणाच्या निटुबेन असणारे सोडू लागलेले.
रावणे शक्ती घेऊन हाती आपुलिया सर्व शक्ती सोडली सुमित्रापती सको पर्वती साटोपे.
लक्ष्मणाच्या निटुबेन असणाऱ्या असणाऱ्या त्या राजा रावणाने शक्ती हातामध्ये घेतली. जेवढं शरीरामध्ये अंगामध्ये बळ आहे एवढं बळ असणारं एकत्र केलं आणि शक्ती असणारे लक्ष्मणाच्या मार्गाने सोडून दिलेली.
आगा बळे जांगा बळे भाऊ बळे प्रताप शिळे शक्ती सोडी तारण कल्लोळे गगना उसळे कडाकडीत.
राजा रावणाने हातामध्ये शक्ती घेतलेले, कर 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 फिरवू लागले ते.
पुढील वाचक बनशी बाबासाहेब नागरगोजे.
शक्तीचा आवाज कडकड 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 घेतोय.
चला.
अशी शक्ती असणाऱ्या त्या राजा रावणाने फे, फे, फेकलेले आहे. त्यावेळेस अस्त्र स्वर्ग मृत्यू पाताळ तीन ताळ असणारे हादरलेले, आवाज असणाऱ्या सर्वांमध्ये घुमू लागलेला आहे. चला,
लक्षात नसरे माग पुढा शक्ती छेदिली तडा तडा निज कुरणा.
वाचक गोविंद शंकर नायकोडे.
त्यावेळेस शक्ती येऊ लागली लक्ष्मणाच्या निटुबेने. त्यावेळेस लक्ष्मणाने धनुष्याला बाण लावला.
पटकन चालायचं, पुन्हा नाव घेतलं जाणार नाही.
लावल्याबरोबर आकाशामध्ये शक्ती आहे, स्वतःपर्यंत न येताच वरल्यावरी शक्तीचा लिपांत केला म्हणतात.
माया सुर निर्मिली होती जेथे छेदली बाणावृत्ती उरली केवळ ब्रह्मशक्ती ब्रह्मावरवरती अनिवार्य.
सांगू लागले त्या ठिकाणी काम क्रोध मद मत्सर अहंकार सर्व छेदून टाकावा तर तशाच प्रमाणे शक्ती निर्मुक्त केलेले आहे लक्ष्मण.
चला, वाचक सूचकाने नम्रतेची विनंती आहे की नाव पुकारल्या पुकारल्या येण्याची कृपा करा. पुन्हा एकदा आणि फोन आहे.
असं परब्रह्म शेवटी उरलं असं म्हणत आहे.
शक्ती येताच संपूर्ण लक्ष्मणे वंदुनी बाणा सत्य लोकावरती जाना उडवी आपण साठपे.
लक्ष्मणाने काय केलेले, शक्ती आपल्याकडे येऊ लागली. त्यावेळेस बाण धनुष्याला लावला, बाणाला वंदन केलं आणि असर स्वर्गाच्या मार्गाने जशाप्रमाणे शक्ती येते ह्याच निटुबेन असतरे सोडू लागलेले.